मटारचं सीझन आहे तर मटारची भाजी तीच तीच खाऊन कंटाळला असाल, उपमा, पोहे, डोसा, इडली नाश्त्याला खाऊन जरी कंटाळला असाल, नाश्ता वेगळा काय करायचं सुचत नसेल तर तुम्ही माझ्या ह्या पद्धतीमध्ये हेल्दी टेस्टी नाश्ता करू शकता. याच्यामध्ये खास बात रेसिपीची ही आहे की आपण हे मिश्रण बनवून 15 दिवस स्टोअर करू शकतो. जेव्हा तुम्हाला खावंसं वाटेल तुम्ही बनवून खाऊ शकता. सुपर टेस्टी, सुपर क्रिस्पी, एकदम युनिक स्टाईलची ही रेसिपी आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धा कप पोहे घेतलेले आहेत. जे कांदा पोहेला पोहे घेतो त्याचे पोहे आहेत. पोहे आपल्याला 2 वेळा चांगले धुवून घ्यायचे आहेत. पोहे धुवून झाले की आपल्याला हे 10 मिनटं भिजत ठेवायचे. जोपर्यंत आपण बाकीची तयारी करतोय तोपर्यंत पोहे आपले चांगले भिजतात, वेगळे भिजत ठेवायची गरज नाही. मी आता पाणी न घालताच हे 10 मिनटं असेच भिजत ठेवलेले आहेत. इथे मी ज्या कपाने अर्धा कप पोहे घेतले त्याच कपाने 1 कप मी हिरवा मटार घेतलेला आहे. इथे तुम्ही फ्रोझन मटारसुद्धा घेऊ शकता. मटार मिक्सरच्या भांड्यात घालून घेतला, त्यामध्ये मी अर्धा इंच आलं, 10-12 लसणीचे पाकळ्या आणि 4 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, 1 चमचा धने घेतलेत. आपल्याला हे दरदरीत थोडंसं जाडसर असं पाणी न घालता मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरला फिरवताना मिक्सर चालू बंद करत आपल्याला हे फिरवायचं आहे, एकसारखा मिक्सर फिरवायचा नाही. तुम्ही इथे पाहू शकता मी इतपत असं जाड हे ठेवलेलं आहे, दरदरीत असं आपलं हे मिश्रण तयार झालं आहे. अर्धा चमचा एवढं तेल घालून घेतले. तेल चांगलं गरम झालं की नंतर आपल्याला पाव चमचा जिरं घालायचं आहे. जिरं छान फुललं की जे मिश्रण आपण मटारचं मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे ते घालून घ्यायचं आहे. गॅस इथे आपल्याला कमीच ठेवायची आहे. गॅस कमी ठेवून आपल्याला हे मिनिटभरच परतून घ्यायचं आहे. इथे आता ह्यामध्ये आपल्याला काही भाज्या घालायच्या आहेत. मी एक गाजर किसून घेतलेला आहे. गाजर तुम्ही बारीक चिरूनसुद्धा घेऊ शकता. शिमला मिरचीसुद्धा मी एकदम बारीक अशी चिरून घेतले. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही घालू शकता. आपण हे मिश्रण बनवताना अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही आणि तुम्ही इथे पुढे बघू शकाल तर एकदम हे कोरडं असं होतं, त्यामुळे तुम्ही हे 15 दिवस स्टोअर करू शकता. तुम्हाला जेव्हा वाटेल तेव्हा तुम्ही हा नाश्ता अगदी झटपट बनवून खाऊ शकता. आपल्याला ह्यामध्ये आता मसाला घालायचा आहे. अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धना पावडर, पाव चमचा चाट मसाला, 1 चमचा मीठ घालायचं आहे आणि आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मी लाल तिखट अर्धा चमचा घातलेला आहे. जर मोठी खाणार असतील तर तुम्ही लाल तिखट प्रमाण थोडंसं वाढवू शकता. तर इथे आता मसाले घालून मी चांगलं मिनिटभर पुन्हा मिक्स करून घेते आणि ह्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे.
गॅस आपल्याला एकदम कमीच ठेवायचा आहे. मी आता छान मसाला जो आहे तो मटारमध्ये मिक्स करून घेतला आणि झाकण ठेवायचं आहे ते फक्त आपल्याला मिनिटभरच ठेवायचं आहे. त्यापेक्षा जास्त वेळ झाकण ठेवून शिजवायचं नाही, नाहीतर आपलं हे मिश्रण जे आहे ते ओलसर होईल आणि चिकट होईल. तर इथे आता मी 1 मिनिटभर एकदम गॅस कमी ठेवूनच एकच वाफ काढून घेते. 1 मिनिट झालेला आहे, एक वाफ मी चांगली काढून घेतली. आता झाकण काढून घेतलेलं आहे. आता आपण पुन्हा हे मिक्स करून घेऊया. आता हे थोडं आपल्याला परतून घ्यायचं. एकदम आपलं हे मिश्रण मोकळं असं तयार होतं. ह्याचा पूर्णपणे कच्चापणा जो असतो मटारचा आणि भाजीचा तो निघून गेलेला आहे, त्यामुळे हे चवीला छान होतं. तर इथे आता आपलं हे मिश्रण तयार झाले. गॅस बंद करून आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यावर तुम्ही बघू शकता एकदम मोकळं असं हे होतं, अजिबात चिकट झालेलं नाही. त्यामुळे हे तुम्ही हवाबंद डब्यात भरून जरी ठेवलात 15 दिवस छान टिकतं. जेव्हा वाटेल तेव्हा तुम्ही याचा नाश्ता करू शकता. हे मिश्रण अजून टेस्टी होण्यासाठी मी इथे 2 चीजच्या क्यूब घेतलेल्या आहेत. आपल्याला चीज किसून घालायचं आहे आणि चीज घालण्याच्या आधी जेव्हा हे मिश्रण थंड होईल तेव्हाच आपल्याला चीज घालायचं आहे. गरम असताना चीज घालू नका. इथे आता मी दोन्ही चीज क्यूब किसून घेतले आहेत. आपल्याला चीज मिक्स करून घ्यायचं आहे. मी चीज घातले, तुम्ही पनीरसुद्धा घालू शकता. आता चीज चांगलं मिक्स करून झालं की आपल्याला हे मिश्रण एकदम टेस्टी करण्यासाठी आपण ह्यामध्ये अर्धा लिंबू पिळणार आहोत. अर्धा लिंबू पिळून घ्यायचं आहे आणि आपल्याला वरून थोडीशी कोथिंबीर घालून पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. आपण चाट मसाला घातलेला आहे आणि लिंबू पिळणार आहोत, त्यामुळे हे मिश्रण एकदम चटपटीत असं होतं, खायला खूप छान टेस्टी असं लागतं. मी अर्धा लिंबू पिळला आणि कोथिंबीर घालून घेतली. पुन्हा मी मिक्स करून घेते. आपलं हे मिश्रण जे आहे ते आता थंड झाले. एका हवाबंद डब्यामध्ये भरून तुम्ही हे 15 दिवसासाठी स्टोअर करू शकता. आता आपण पुढची तयारी करूया. मी इथे 2 उकडून साल काढून बटाटे घेतलेत. बटाटे आपल्याला किसून घालायचे आहेत. का किसून घालायचे ते तुम्हाला पुढे समजेलच. मी दोन्ही बटाटे किसून घेते. आपण जे हे मटारचं मिश्रण तयार करून घेतलं, हे जर तुम्ही आदल्या दिवशी तयार करून ठेवलं तर सकाळी अगदी झटपट नाश्ता तयार करू शकता. बटाटे आपले किसून झालेले आहेत. मी इथे बाउलमध्ये पाणी घेतले, 5 ब्रेडच्या स्लाईस घेतले, त्याच्या कडा ज्या आहेत त्या मी काढून घेतलेल्या आहेत. ब्रेडच्या ह्या स्लाईस आपल्याला पाण्यामध्ये चांगल्या भिजवून घ्यायच्या आहेत आणि दोन्ही हाताने दाबून ह्यातलं जे सगळं पाणी जे आहे ना ते आपल्याला काढून टाकायचं आहे. असं दाबून दाबून अजिबात त्यामध्ये पाणी राहता कामा नये. तर इथे आता मी सगळं पाणी काढून ब्रेडची स्लाईस आहेत त्या घालून घेतल्या आहेत. मी इथे ब्रेड घातला आहे, तुम्ही त्याऐवजी कॉर्नफ्लॉवर घालू शकता किंवा तांदळाचं पीठसुद्धा घालू शकता. पोहे पण चांगले भिजले गेले ते पण घालून घेतले. अर्धा चमचा रेड चिली फ्लेक्स घातले आणि पाव चमच्यापेक्षा थोडीशी कमी मी काळी मिरी पावडर घातले.
पाव चमच्यापेक्षा थोडंसं जास्त मी मीठ घातलेलं आहे. जी आपण वरची पारी करणार आहे ती पण टेस्टी व्हायला पाहिजे. जर फिकी असेल तर मग नाश्ता कितीही चांगला बनवला तरी चव लागणार नाही. तर इथे आता आपल्याला ह्याचं चांगला डो तयार करून घ्यायचा आहे. बटाटा आपण ह्यासाठी किसून घेतला की आता आपण ह्याचा डो जो म्हणजे पीठ तयार करून घेणार आहे. जर बटाटा किसून घेतला तर अगदी छान ह्याचं पीठ मळलं जातं, अजिबात पिठामध्ये बटाट्याच्या गुठळ्या राहत नाहीत. फ्रेंड्स, तुम्हाला जर माझी ही मटार नगेटची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आता मी याचा छान असा डो तयार करून घेतला आहे. इथे आता तुम्ही बघाल तर अगदी छान आपलं पीठ मळलं गेलेलं आहे. पीठ अजून चांगलं मळलं गेलं काय तर दोन्ही हाताला मी थोडंसं तेल लावलेलं आहे आणि गोळा केल्यावरती बघायचं तर त्या गोळ्याला चिरा नाही गेल्या तर समजायचं आपलं पीठ जे आहे ते चांगलं मळलं गेलेलं आहे. एकदम सॉफ्ट असं आपलं पीठ तयार झालं आहे. हाताला पण ते चिकटत नाही आहे, म्हणजे अगदी परफेक्ट आपलं पीठ तयार झालं आहे. जशी आपण मोदकाला पारी करतो तशीच आपल्याला ही करून घ्यायची आहे. तुम्हाला जर अशी पारी करायला जमत नसेल तर तुम्ही 2 प्लास्टिकचे तुकडे घ्या, त्याला थोडंसं तेल लावून त्यावरती हे जे आपण पीठ मळून घेतलं आहे त्याचा छोटासा गोळा ठेवा आणि पुन्हा प्लास्टिक ठेवा आणि हलक्या हातावरती गोल असं लाटून घ्या. म्हणजे तुम्हाला अशी पारी करावीसुद्धा लागणार नाही. अगदी झटपट तुमचा नाश्ता अजून तयार होईल. इथे मी 1.5 चमचा एवढं हे मिश्रण घालून घेतलं आहे आणि जसा मोदकाला आपण बंद करतो तसंच हे बंद करून घ्यायचं आहे आणि याचा गोल असा रोल तयार करून घ्यायचा आहे. हलक्या हातावरतीच आपल्याला हे गोल असं फिरवून घ्यायचं आहे आणि ही जेव्हा तुम्ही पारी कराल तेव्हा ती जास्त जाडही करू नका आणि एकदम पातळही करू नका, मध्यम अशी करा. हे आता मी तुम्हाला अजून एक करून दाखवते. आपल्याला सारखं सारखं हाताला तेल लावावं लागत नाही, एकदाच लावलं तरी आपल्याला हे पीठ चांगलं तयार झाल्यामुळे ते हाताला चिटकत नाही. सारण भरताना एकदम जास्तही नाही भरायचे आणि एकदम कमीही नाही भरायचे, म्हणजे आपल्याला खाताना आतमध्ये छान त्याची टेस्ट लागली पाहिजे. आता मी ह्यामध्ये 2 चमचे एवढं घालून घेतलं आहे. सगळी टोकं जी आहेत ती जवळ करायची आहेत आणि हे बंद करायचं आहे. तुम्ही जर हे आदल्या दिवशीच जर बॉल जरी असे करून ठेवलात ना तर सकाळी फक्त तुम्ही पटकन हे तळू शकता. एका हवाबंद डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये तुम्ही असे बॉल बनवून ठेवू शकता. तर इथे आता तुम्ही बघाल तर हा आपला दुसरा बॉलसुद्धा तयार झालेला आहे. अगदी हलक्या हातावरतीच आपल्याला तो गोल गोल असा फिरवून घ्यायचा आहे. तर इथे आता मी ह्याच पद्धतीमध्ये सगळे बॉल तयार करून घेते.
इथे मी 2 चमचे एवढं कॉर्नफ्लॉवर घेतले. तुम्ही 1 चमचा कॉर्नफ्लॉवर व 1 चमचा मैदासुद्धा घेऊ शकता. ताक जेवढं पातळ असतं तेवढीच पातळ आपल्याला ही पेस्ट करायची आहे. एकदम पातळ व एकदम घट्टही पेस्ट तयार करायची नाही. आता इथे पेस्ट तयार करून झाले. मी घेतलेले आहे डिशमध्ये कॉर्नफ्लॉवर. मी कॉर्नफ्लॉवर घेतले. तुम्हाला जर कॉर्नफ्लॉवर नसेल आवडत तर तुम्ही त्याऐवजी जे आपण मक्याचा चिवडा बनवण्यासाठी मका घेतो तो सुद्धा मिक्सरला फिरवून त्याचीसुद्धा पावडर करून ती तुम्ही लावू शकता किंवा ज्या पातळ शेवया येतात त्याचीसुद्धा एकदम बारीक असा चुरा करून तो सुद्धा तुम्ही लावू शकता. इथे आता ब्रेड क्रम्समध्ये पण आपल्याला चांगलं घोळवून घ्यायचं आहे. नंतर गोल गोल हातावर फिरवल्यामुळे एक्स्ट्राचं ब्रेड क्रम्स असतं ना ते निघून जातं. आता आपल्याला असे सगळे जे ब्रेड रोल आहेत ते आपल्याला पहिले असे तयार करून घ्यायचे, म्हणजे अगदी पटापट आपल्याला ते तळता येतात. तर मी इथे माझे सगळे जे बॉल्स आहेत ते पहिले असे तयार करून घेते. हे बॉल्स आहेत म्हणजेच नगेट्स बाहेर खूप महाग मिळतात, तर तुम्ही अगदी कमी खर्चामध्येच घरी तुम्ही तयार करू शकता. आता मटारचं सीझन आहे, त्यामुळे तुम्ही मुलांना आवडतील त्या भाज्या किंवा यामध्ये पनीर, चीज घालून मुलांच्या आवडीनुसार तयार करून देऊ शकता मुलांना. तेल चांगलं गरम करून घेतले. गॅस आता आपल्याला मध्यम ठेवूनच हे सगळे नगेट्स तळून घ्यायचे आहेत. घातल्यावरती लगेचच आपल्याला झारा चमचा लावायचा नाही, तर एका साईडने थोडेसे ते तळले गेले की नंतरच आपल्याला दुसऱ्या बाजूने सुद्धा तळायचे आहेत. मी इथे गोल शेप दिलेला आहे, तुम्ही याचा सिलेंडर शेपसुद्धा देऊ शकता. मुलांना जो शेप आवडतो त्या शेपमध्ये तुम्ही नगेट्स तयार करू शकता. पहिला आपल्याला गोल तयार करायचा आहे, नंतर आपल्याला सिलेंडरसारखा त्याला आकार द्यायचा आहे. मी तुम्हाला इथे एक करून दाखवलेला आहे. असा तुम्ही गोल जो आहे तो हातावरती फिरवला तर असा सिलेंडरसारखा त्याला छान असा आकार येईल. इथे एका बाजूने छान तळले की आपल्याला गोल गोल फिरवत सगळीकडून अगदी एकाच कलरवरती हे नगेट्स जे आहेत ते तळून घ्यायचे आहेत, म्हणजे सगळीकडून एकसारखा छान रंग येतो. तर इथे मी आता हे नगेट्स जे आहेत ते सगळीकडून छान असे एका कलरवरती तळून घेतले. तुम्ही बघाल तर आपले नगेट्स जे आहेत ते अगदी गुलाबजामुनसारखेच दिसत आहेत. मी आता हे काढून घेते. आपण जे जे मटारचं मिश्रण केलं ते अगदी छान कोरडं असं आहे, त्यामध्ये आपण पाण्याचा वापर केलेला नाही, त्यामुळे तुम्ही ते हवाबंद डब्यात भरून फ्रीजमध्ये जर ठेवलात तर 15 दिवस तुम्ही ते स्टोअर करू शकता. मी आता माझे इथे सगळे नगेट्स तळून घेते. तुम्हाला आवाज दाखवते, आवाजावरूनच समजाल किती क्रिस्पी असे झाले ते. तुम्हाला आता मी एक तोडून दाखवते.
या तोडण्याच्याच आवाजावरून तुम्हाला समजलं असेल की किती क्रिस्पी असे हे नगेट्स तयार झालेत. तुम्ही आतली पारी बघाल तर अजिबात ती जाडही एकदम नाही आणि एकदम पातळही नाही. मटार जर गोड असतील तर तुम्ही तिखटाचं प्रमाण थोडंसं वाढवा, म्हणजे नगेट्स खायला छान लागतील. तुम्ही हे सॉसबरोबर किंवा असेचसुद्धा खाऊ शकता. तुम्हाला रेसिपी कशी वाटली, तुम्ही कुठून माझे व्हिडिओ पाहत आहात ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.